नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनलवर. साहित्यिकांची टोपण नावे यावरती परीक्षेमध्ये 100% प्रश्न असतो मित्रांनो. त्यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण साहित्यिकांची टोपण नावे काय आहेत यावरती संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे. आणि व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मित्रांनो, आपण डेली करंट अफेअर्ससाठी एक नवीन चॅनल सुरू केलेला आहे, current affairs by SC Publication या नावाने. तर ज्यांनी कोणी अजून त्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर करंट अफेअर्सच्या चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि मित्रांनो, सगळ्यांनाच माहिती आहे आपले करंट अफेअर्सचे क्वेश्चन्स किती इम्पॉर्टंट असतात. सर्व परीक्षांमध्ये मित्रांनो करंट अफेअर्सवरती प्रश्न आपले दिसलेले आहेत, परीक्षेमध्ये आलेले. तर आत्ताच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी यांना आपण कोणत्या टोपण नावाने ओळखतो? तर संत ज्ञानेश्वर या नावाने ओळखतो. पहा मित्रांनो, परीक्षेमध्ये असाही प्रश्न येऊ शकतो की संत ज्ञानेश्वर यांचे पूर्ण नाव काय आहे? तर ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी हे आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट काय आहे? तर एकनाथ सूर्यनारायण कुलकर्णी यांना आपण कोणत्या टोपण नावाने ओळखतो? तर संत एकनाथ या नावाने आपण त्यांना ओळखतो. नेक्स्ट आहे नामदेव दामाजी रेळेकर यांचे टोपण नाव काय? तर संत नामदेव आहे. नारायण सूर्याजीपंत ठोसर यांना कोणत्या टोपण नावाने ओळखतात? तर समर्थ रामदास या नावाने ओळखतात. पहा मित्रांनो, आपल्याला टोपण नावे माहिती आहेत जास्त तर, पण त्यांचे पूर्ण नाव काय आहे हे आपल्याला लक्षात येत नाही. त्यासाठीच हे दोनही पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. समर्थ रामदास यांचे पूर्ण नाव काय आहे असाही प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो. तर नारायण सूर्याजीपंत ठोसर हे त्यांचे पूर्ण नाव आहे, तर लक्षात ठेवा. तुकाराम बोलोबा आंबिले यांचे टोपण नाव काय आहे? तर संत तुकाराम आहे. बहिणाबाई आवदेव कुलकर्णी यांचे टोपण नाव आहे संत बहिणाबाई. दासोपंत दिगंबर देशपांडे यांचे टोपण नाव आहे दासोपंत. पहा मित्रांनो, केशवसूत आपल्याला माहिती आहे, पण केशवसूत यांचे पूर्ण नाव काय आहे? तर कृष्णाजी केशव दामले आहे. बऱ्याचदा परीक्षेमध्ये कन्फ्यूज होणारे ऑप्शन्स परीक्षेत दिले जातात, तर त्यासाठी कन्फ्युजन होऊ देऊ नका. केशवसूत यांचे पूर्ण नाव काय आहे? तर कृष्णाजी केशव दामले आहे. आणि केशव कुमार यांचे पूर्ण नाव काय आहे? तर प्रल्हाद केशव अत्रे आहे. पहा मित्रांनो, प्रल्हाद केशव अत्रे यांचे टोपण नाव काय आहे असाही प्रश्न परीक्षेत येतो, तर त्यावेळेस तुम्हाला लक्षात आलं पाहिजे केशव कुमार आहे. आत्माराम रावजी देशपांडे यांचे टोपण नाव काय आहे? तर अनिल आहे. चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांचे टोपण नाव आहे आरती प्रभू. विष्णू वामन शिरवाडकर म्हणून आपण कोणाला ओळखतो? तर कुसुमाग्रज यांना ओळखतात. सेतू माधव पगडी म्हणून आपण कोणाला ओळखतो? तर कृष्णकुमार यांची ओळख आहे. महत्त्वाचा प्रश्न, बालकवी म्हणून कोणाची ओळख आहे? तर त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना आपण बालकवी म्हणून ओळखतो.
राम गणेश गडकरी यांचे टोपण नाव काय आहे? तर गोविंदाग्रज आहे. माणिक सीताराम गोडघाटे म्हणून कोणाची ओळख आहे किंवा त्यांचे टोपण नाव काय आहे? तर कवी ग्रेस आहे. माधव त्र्यंबक पटवर्धन यांचे टोपण नाव आहे माधव जुलियन. नारायण मुरलीधर गुप्ते यांचे टोपण नाव काय आहे? तर कवी बी आहे. बी रघुनाथ म्हणून कोणाची ओळख आहे? तर भगवान रघुनाथ कुलकर्णी यांची ओळख आहे बी रघुनाथ म्हणून. मित्रांनो, ज्यांना कोणाला करंट अफेअर्स जानेवारी ते डिसेंबरपर्यंतची आणि त्याचबरोबर ज्यांना कोणाला GKची PDF हवी असेल त्यांनी जो नंबर दिसतोय स्क्रीनवरती 7020648236 या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. त्याबद्दलची तुम्हाला संपूर्ण माहिती तिथे दिली जाईल. आणि मित्रांनो, अजून एक महत्त्वाची माहिती की PDF हे सर्व पेड PDF असणार आहेत, त्यासाठी तुम्हाला पेमेंट करावं लागेल. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा. चला पुढचा प्रश्न पाहूया. डॉक्टर काशीनाथ हरी मोडक यांचे टोपण नाव काय आहे? तर माधवानुज आहे. डेबूजी झिंगराजी जानोरकर यांना आपण कोणत्या नावाने ओळखतो? तर गाडगेबाबा या नावाने ओळखतो. भगवान रघुनाथ कुलकर्णी यांचे टोपण नाव आहे पी रघुनाथ. नादो महानोर यांना आपण कोणत्या टोपण नावाने ओळखतो? तर रानकवी या नावाने ओळखतो. पुढचे साहित्यिक आहेत बहिणाबाई नथुजी चौधरी यांचे टोपण नाव काय आहे? तर बहिणाबाई आहे. मोरोपंत रामचंद्र पराडकर यांचे टोपण नाव काय आहे? तर मोरोपंत आहे. गदी माडगुळकर यांचे टोपण नाव काय? तर गदिमा आहे. पांडुरंग सदाशिव साने यांना आपण साने गुरुजी या नावाने ओळखतो. गोविंद विनायक करंदीकर यांना आपण विंदा या नावाने ओळखतो. आणि शंकर केशव कानेटकर यांचे टोपण नाव आहे गिरीश. दिनकर गंगाधर केळकर यांचे टोपण नाव काय आहे? तर अज्ञातवासी आहे. काशीनाथ हरी मोडक यांना माधवानुज या नावाने ओळखलं जातं. विनायक जनार्दन करंदीकर यांचे टोपण नाव आहे विनायक. यशवंत दिनकर पेंढारकर यांचे टोपण नाव आहे यशवंत. आणि दत्तात्रय कोंडो घाटे यांना दत्त या नावाने ओळखलं जातं. शंकर काशीनाथ गर्ग यांचे टोपण नाव काय आहे? तर दिवाकर आहे. सौमित्र म्हणून कोणाची ओळख आहे? तर किशोर भानुदास कदम यांची ओळख आहे सौमित्र म्हणून. माणिक बंडोजी इंगळे यांचे टोपण नाव काय? तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे आहे. व्यंकटेश भगवान खेडगीकर यांचे टोपण नाव आहे स्वामी रामानंद तीर्थ. आणि प्रबोधनकार म्हणून कोणाची ओळख आहे? हा प्रश्न परीक्षेमध्ये बऱ्याचदा आलेला आहे. तर केशव सीताराम ठाकरे यांची ओळख आहे प्रबोधनकार म्हणून.
दादासाहेब फाळके यांचे पूर्ण नाव काय आहे? तर धोंडीराज गोविंद फाळके हे आहे. लक्ष्मणशास्त्री बाळाजी जोशी यांचे टोपण नाव काय? तर तर्कतीर्थ हे आहे. विनायक नरहर नातू यांचे टोपण नाव आहे विनोबा. मुरलीधर देवीदास आमटे यांचे टोपण नाव आहे बाबा आमटे. आणि गणेश वासुदेव जोशी यांना आपण सार्वजनिक काका या नावाने ओळखतो. विष्णू भिकाजी गोखले यांचे टोपण नाव काय? तर विष्णुबुवा ब्रह्मचारी हे त्यांचे टोपण नाव आहे. लता मंगेशकर यांना आपण आनंदघन या नावाने ओळखतो. बळवंत मोरेश्वर पुरंदरे यांचे टोपण नाव काय आहे? तर बाबासाहेब पुरंदरे हे त्यांचे टोपण नाव. अनंत भवानी बाबा घोलप यांचे टोपण नाव काय आहे? तर अनंत फंदी हे त्यांचे टोपण नाव. आणि दत्तात्रय आनंद आपटे यांना अनंत तनय या नावाने ओळखलं जातं. नारायण गजानन आठवले यांचे टोपण नाव काय आहे? तर अनिरुद्ध पुनर्वसू हे त्यांचे टोपण नाव. विठ्ठल अनंत पिंपळगावकर यांचे टोपण नाव काय आहे? तर कावडी बाबा हे त्यांचे टोपण नाव. विनायक जनार्दन करंदीकर यांना विनायक या नावाने ओळखलं जातं. हरिहर गुरुनाथ कुलकर्णी यांना कुंजविहारी या नावाने ओळखलं जातं. आणि मालतीबाई विश्राम बेडेकर यांचे टोपण नाव आहे विभावरी शिरूरकर. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा आपला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो, चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून सबस्क्राईब करून घेतला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि मित्रांनासुद्धा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. चला पुढचा प्रश्न पाहूया. द्वारकानाथ माधव पितळे यांचे टोपण नाव आहे नाथ माधव. दिनकर दत्तात्रय भोसले यांना चारुता सागर या नावाने ओळखलं जातं. दया पवार यांना जागल्या या नावाने ओळखलं जातं. श्रीधर कृष्ण कुलकर्णी यांचे टोपण नाव आहे पठे बापूराव आणि प्रभाकर जनार्दन दातार यांना शाहीर प्रभाकर या नावाने ओळखलं जातं. प्रभाकर नारायण पाध्ये यांना भाऊ पाध्ये या नावाने ओळखलं जातं. नरहर सदाशिव जोशी यांना विष्णुदास या नावाने ओळखतात. माधव केशव काटदरे यांना माधव या नावाने ओळखतात. पुढचे साहित्यिक आहेत धोंडो वासुदेव गत्रे यांना काव्यविहारी या नावाने ओळखलं जातं आणि चंद्रकांत सखाराम चव्हाण यांना बाबूराव अर्नाळकर या नावाने ओळखलं जातं.
जयवंत दळवी यांना ठणठणपाळ या नावाने ओळखतात. संजीवनी रामचंद्र मराठे यांना संजीवनी या नावाने ओळखलं जातं. सुनंदा कुलकर्णी यांचे टोपण नाव आहे सानिया. शंकर काशीनाथ गर्ग यांचे टोपण नाव आहे दिवाकर आणि प्रवीण टोकेकर यांना ब्रिटिश नंदी या नावाने ओळखलं जातं. गोपाळ नरहर नातू यांचे टोपण नाव आहे मनमोहन आणि वामन विठ्ठल शेष यांचे टोपण नाव आहे वामन पंडित. तर मित्रांनो, हे झाले संपूर्ण साहित्यिकांची टोपण नावे. तर परीक्षेमध्ये यावरती 100% एक तरी प्रश्न असतो, त्यासाठीच व्यवस्थितपणे अभ्यास करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून सबस्क्राईब करून घेतला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि हो मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिलेली आहे करंट अफेअर्ससाठी, त्या लिंकला जाऊन लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला लगेच लक्षात येईल करंट अफेअर्सवरती मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल. तर चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.